श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या नव्यामध्ये. आणि आजचा विषय आहे की तुमच्या घरात जर नेहमी कोणी आजारी राहत असेल किंवा vyasani असेल, म्हणजे व्यसन सुटतच नाही आहे किती पण केलं तरी, किंवा नजरबाधा झाली असेल, किंवा मुलं तुमच्या घरातले मुलं खूपच हट्टी असतील, ऐकतच नसतील, तर ह्या सगळ्यांच्या ह्याच्यासाठी एकच उपाय आहे, तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर कसं असतं, आपल्या आयुष्यामध्ये सुख दुःख येतच असतात, त्याच्यानंतर संकटे येतच असतात, अडचणी येतच असतात असतात. काही काहींच्या घरामध्ये मुलं असे असतात ना, काहीच ऐकत नाही, त्यांना कितीही धाक दाखवला, कितीही काही केलं तरी ते हट्टीच असतात आणि बिलकुल ऐकत नाही. त्याच्यानंतर काही काहींच्या घरामध्ये कसं असतं की एखादा व्यक्ती असं असतं ना की ते नेहमीच आजारी पडत असतं, म्हणजे प्रत्येक महिन्याला म्हणा ते दवाखाना लागतोच. मग ते व्यक्ती असो की लहान मुलं असो की त्यांना प्रत्येक महिन्याला दवाखाना लागतोच, असेही काही. त्याच्यानंतर काही घरांमध्ये लोक असे कट्टर vyasani असतात की किती पण काहीही त्यांच्यासाठी केलं तरी त्यांचं व्यसन काही सुटत नाही. तर यासाठीच मी आज एक तुम्हाला उपाय सांगणार आहे आणि तो उपाय जर तुम्ही केला ना तर एक हजार एक नाही एक लाख एक टक्का तुम्हाला अनुभव येईल. तर त्यासाठी तुम्हाला रुद्रयंत्र लागणार आहे. तर तुम्हाला माहिती असेल रुद्रयंत्र म्हणजे आपण शिवशंकरांचा म्हणजे अभिषेक करतो त्याच्यावर. तर तुम्हाला जर यापैकी काही प्रॉब्लेम असेल तरच तुम्ही रुद्रयंत्र घ्या, नाहीतर घेऊ नका. कारण कसं आहे ना, प्रत्येक घरात आणून ठेवलं आणि त्याची पूजा नाही झाली ना तर त्याचा अपमान होतो. म्हणून यापैकी जर तुम्हाला काही अडचण असेल आणि तुम्हाला सेवा करायची असेल तर तुम्ही रुद्रयंत्र आणू शकता. तर तर करायचं असं आहे की तुम्हाला ती चाळीस दिवसाची सेवा करावी लागणार आहे. म्हणजे तू आता जे मी प्रॉब्लेम सांगितले त्याच्यापैकी जर तुमच्या घरात एक जरी असेल प्रॉब्लेम तर तो तुम्हाला जर सॉल्व्ह करायचा असेल तर चाळीस दिवसाची सेवा करायची, रुद्रयंत्र घ्यायचं आणि त्याला पहिले तुम्हाला सिद्ध करावं लागतं. कारण ते पहिले फक्त यंत्रच असतं, तर त्याच्यामध्ये एक आत्मा आणण्यासाठी की तुम्ही ज्या काही सेवा त्याच्यावर करणार आहात आणि त्याच्यावर जे तुम्ही तीर्थ टाकणार आहात किंवा पाणी टाकणार आहात त्याचं तुम्हाला काहीतरी त्याचा अनुभव येण्यासाठी किंवा ते तीर्थ घेतल्यावर काय अनुभव येतो किंवा काय फरक पडतो हे होण्यासाठी तुम्हाला पहिले रुद्रयंत्र हे सिद्ध करावं लागतं. आणि त्यासाठी तुम्हाला काही त्याच्यावर सेवा करायच्या आहेत, म्हणजे काही वाचन करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तर ते सिद्ध करण्यासाठी तुम्हाला रुद्र अध्यायाचं पठण करावं लागणार आहे. तर मी काय काय सेवा करायची नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे बरोबर की रुद्र अध्याय रुद रुद्रयंत्राला सिद्ध करण्यासाठी काय करायचं ते, पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगून देईल की रुद्रयंत्र सिद्ध करण्यासाठी पहिले कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आणि त्याच्यानंतर तुम्ही चाळीस दिवसाची सेवा सुरू करू शकतात. चाळीस दिवसाच्या सेवेला म्हणजे तुम्हाला चाळीस दिवस हे बाकी काही करायचं नाही आहे, फक्त शिवमहिम स्तोत्र जे आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे संस्कृतमध्ये किंवा प्राकृतमध्ये. तर तेवढीच सात आठ मिनिटाची काहीतरी सेवा असेल तीच तुम्हाला रोज करायची आहे. फक्त सिद्ध करण्यासाठी, यंत्राला सिद्ध करण्यासाठी तुम्हाला काही वाचन करावं लागणार, काही पठण करावं लागणार आहे स्तोत्र मंत्र, ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये देऊन टाकेल. आणि ब्रा बाहेर बाकी राहिले चाळीस दिवस, चाळीस दिवस फक्त तुम्हाला शिवमहिमा स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि पठण करायचं म्हणजे तुम्हाला रुद्रयंत्रावर तुम्हाला तीर्थ पाणी सोडून, म्हणजे कसं असतं ना की तुम्ही जर एका हाताने पाणी टाकलं आणि वाचन केलं तर ते तुमचं लक्ष राहत नाही तिकडे. तर यासाठी काय करायचं की गळती आणायची. गळती माहिती असेल तुम्हाला, ती गळती जर आणली तर मग याच्याने काय होते की तुमचं वाचनाकडे किंवा पठणाकडे व्यवस्थित लक्ष राहतं आणि तुमचं लक्ष जे असतं ते दुर्लक्षित होत नाही. म्हणून गळती आणायची आणि त्याच्यानंतर मग हे वाच पठण वगैरे करायचं. आता तुम्हाला कळलं असेल की चाळीस दिवस फक्त शिवमहिमा स्तोत्र वाचायचं आहे आणि फक्त सिद्ध करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही मंत्र वगैरे देणार आहेत, ते काय पठण करायचं ते तुम्ही तेवढं करायचं आहे. आणि ते जे तीर्थ राहणार आहे शिवमहिमा स्तोत्र चाळीस दिवसाची जी सेवा जे तुम्ही पठण करणार आहात रोज, ते जे तीर्थ असतं ते तुम्ही तुमच्या घरातल्या आजारी व्यक्तीला किंवा vyasani व्यक्तीला किंवा मुलं हट्टी आहेत त्या मुलांना तर तुम्ही देऊ शकतात. तर माणसं जरी दारू पित असतील किंवा नॉनव्हेज खात असतील तरी तुम्ही तीर्थ देऊ शकतात. हां, तुम्ही सेवा करताय म्हटल्यावर तुम्हाला चालणार नाही, तुम्हाला मांसाहार करायला चालणार नाही. सेवा म्हणजे आता पिरियड्स वगैरे आल्यावर तेवढे चार पाच दिवस जर स्किप झाले तर त्याच्यानंतर तुम्ही सेवा सुरू करू शकतात. पण तुम्हाला जर मध्ये सुतक पडलं तर सुतक जेव्हा पडेल तेव्हा ती सेवा तिथेच थांबवायची. त्याच्यानंतर जेव्हा तुमचं पूर्ण सुतक सुतक जे फिटेल त्याच्यानंतर तुम्ही नवीन ते सेवा सु, सु सेवेला सुरुवात करायची, तिथूनच सुरुवात करायची नाही. हां, पिरियड्स असतील तर चार पाच दिवस गेल्यावर तुम्ही तसं करू शकतात, पण सुतक जर असेल तर तुम्हाला नवीन सेवा सुरू करावी लागेल. आणि तुम्ही सेवा करत आहात तर तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. त्याच्यानंतर जे लोक कोणी व्यसन वगैरे किंवा हट्टी मुलं असतील त्यांना तुम्ही देऊ शकतात ते तीर्थ.
तसं काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण आपण तीच गोष्ट त्यांची सोडण्यासाठी ते तीर्थ त्यांना देणार आहोत. म्हणून ते जी चाळीस दिवस तुम्ही ती सेवा करणार आहात ते तीर्थ तुम्हाला त्यांना पाजायचं आहे. आणि तुम्ही जे सिद्ध करणार आहात, तुम्ही रुद्रयंत्र सिद्ध करण्याच्या वेळेससुद्धा त्यावर तीर्थ तुम्हाला पाणी सोडावं लागणार आहे. तर ते पाणी तुम्हाला प्याय प्यायला द्यायचं नाही आहे कोणालाच, फक्त आपण ते सिद्ध करण्यासाठी त्यावर ते अभिषेक करणार आहोत. तर ते पाणी तुम्हाला तुळशीला सोडून बाकी कोणत्याही झाडाला टाकलं तरी चालेल. हां, आणि त्याच्यानंतर जर तुम्ही त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी जर सेवा सुरू करणार असणार तर फक्त ते ती जे चाळीस दिवस तुम्ही सेवा करणार आहात तर ते चाळीस दिवसाचे जे तीर्थ आहे ते रोज तुम्ही जेवढी सेवा करणार, शिवमहिमा स्तोत्र पट पठण कर करेपर्यंत ते तीर्थ ते ते जे अभिषेक केलेला असेल तुम्ही ते तीर्थ फक्त तुम्ही तुमच्या मुलांना किंवा तुमच्या घरातले जे कोणी असेल त्यांना द्यायचं. तर हे अशा प्रकारे तुमच्या घरात जर कोणी vyasani असेल तर त्याचं व्यसन सुटेल, जर कोणी आजारी असेल तर त्याचा आजार पण दूर होईल, मुलं जर हट्टीपणा करत असतील तर ते हट्टीपणा करणार नाहीत. एवढं एवढं ताकद या रुद्रयंत्राच्या तीर्थामध्ये असते. म्हणून चाळीस दिवसाची सेवा करा, मनापासून करा, बघा तुम्हाला नक्की अनुभव येईल. परत सांगते की जे तुम्ही सिद्ध करणार त्यावेळेस जे तीर्थ तुम्ही जे अभिषेक करणार आहात ते पाणी तुम्ही कोणाला प्यायला द्यायचं नाही, ते तुम्ही झाडांना टाकायचं तुळशीला सोडून. नंतर जी सेवा करणार आहात ते तीर्थ तुम्ही फक्त तुमच्या घरातल्या मुलांना किंवा जे कोणी व्यक्ती असेल त्यांना देऊ शकतात. तर अशा प्रकारे ही से सेवा करा आणि तुमच्या घरातले सगळे संकट दूर करा. तर श्री स्वामी समर्थ.